अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आपल्या आयुष्यात खूप प्रश्न आहेत, खूप अडचणी आहेत, खूप दुःख आहेत. तर बऱ्याच लोकांचे पंच्याहत्तर टक्के प्रश्न हे स्वामी सेवेनेच दूर झालेले आहेत. तर तुम्हाला माहीत आहे की तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आत्ता चालू आहेत का किंवा जो कोणी काही त्रास चालू आहे ह्याच्यात नव्याण्णव टक्के अडचणी आणि सगळा त्रास तुम्हाला एका सेवेने जाणार आहे. ती महाराजांची कुठली सेवा, त्याचबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. आता सगळ्यात महत्त्वाचं की स्वामी सेवा म्हणजे काय? तीन चार तास ग्रंथ घेऊन बसणं म्हणजे स्वामी सेवा नाही, अजिबात नाही. सगळ्यात आधी तुमचं कर्म. महाराज नेहमी म्हणत असतात की मी तुम्हाला तुमच्या कर्मानुसार फळ मिळेल, तुमचं जसं कर्म आहे तसं तुम्हाला फळ मिळेल. पण याचा अर्थ असा आहे की आपण कर्म न करता देवावर अवलंबून बसायचं. आपण आपले कर्म करायचे, कारण आपलं कर्म जे जसं आहे तसं आपल्याला फळ मिळत असतं. बघा, आपण माणूस आहोत, आपल्याकडून दिवसभरातून एक तरी चूक होत असते. कितीही स्वतःवर कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला तरी आपल्याकडून अप अपशब्द बोललं जातो, वाईट वंगळ आपल्याकडून बोललं जातं. म्हणून ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामुळे आपल्याला ह्या त्रास भोगावा लागत असतो. पण जो स्वामी सेवेकरी नित्यसेवा न चुकता करतो, काही अडचण आली, कितीही संकट आली, ते त्रास आला, जो न, न चुकता स्वामी सेवा नित्यसेवा करत असतो त्याच्या आयुष्यात कधीच कुठले प्रश्न उद्भवत नाही. किंबहुना नाईंटी नाईन टक्के प्रश्न म्हणजे नव्याण्णव टक्के हे प्रश्न फक्त नित्यसेवेनेच मार्गी लागतात, हे मात्र नक्की. आता एकदा स्वामीचरित्र स्वा पारायण केलं म्हणजे महाराज तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील असं नाही, असं तर अजिबात नाही. जितक्या जास्त अडचणी तितक्या जास्त तुम्ही स्वामी सेवा करा. नित्यनियम से नित्यसेवा म्हणजे काय? तर बघा, नित्यनियम नित्यसेवा म्हणजे स्वामीचरित्र स्वामी स्वामीचरित्र जे ग्रंथ आहे म्हणजे जे स्वामी समर्थांचं स्वामीचरित्र सारामृत आहे त्याचे रोज तीन अध्याय म्हणजे क्रमशः तीन अध्याय. म्हणजे जर तुम्ही आज चालू केलात तर तुम्ही तुमचे आज चालू केलात तर एक दोन तीन अध्याय पहिले एक दोन तीन असं तुम्हाला रोज असं तीन वेळा वाचायचं आहे. तुमच्या प्रत्येक श्वासावर तुमचं महाराजांचं लक्ष असतं आणि तुम्हाला माहित आहे की आपल्या प्रत्येक स्वामी भक्तावर महाराजांचाच अधिकार आहे. रोज नित्य नियमाने तीन अध्याय क्रमशः, याचा अर्थ पहिल्या दिवशी एक दोन तीन असे स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय वाचायचे. रोज तीन तीन अध्याय असं करून म्हणजे जर समजा शनिवारपासून तुम्ही सुरुवात करणार आहे, मी शुक्रवारी माझं सगळं पारायण पूर्ण होईल, पारायण झालं की परत शनिवारी नव्याने पारायण सुरू करायचे. म्हणजेच काय, रोज एक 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 दोन तीन असं ती करत करत सात दिवसात आपल्याला एक पारायण होतं, असं आपल्याला सुरू करायचंय. आता समजा असं आहे की स्वामीचरित्र सारामृत वाचून मांसाहार करू का? तर बघा, असं अजिबात करायचं नाहीये. तुम्हाला जर मांसाहार करायचं असेल, तुम्हाला जर ते खायचं असेल तर तुम्ही स्वामी सेवा त्या दिवशी करायचं नाहीये. नित्यसेवा करताना पण म्हणजे मला माहित आहे की बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की आम्ही तर म्हणजे आधी नित्यसेवा करतो नंतर नॉनव्हेज खातो, आमचं कधी वाईट झालं नाही. प्रत्येकाला आपापल्या कर्मानुसार फळ मिळत असतं.
तुम्ही जर संकटात आहात, दुःखात आहात तर तुम्हाला मांसाहार करणं वर्ज्य आहे. नित्यसेवा करताना पण तुमची नित्यसेवा ही आयुष्यभर चालणार आहे, ज्याला काहीच बंधन नाही आहे. ताई मला मांसाहार पण करायचा आहे आणि मला स्वामीसेवाही करायची आहे. मी असं अजिबात म्हणणार नाही की दोघांपैकी एकच करा. जर असं म्हटलं तर कोणीच स्वामीसेवा करणार नाही. तर मांस मांसाहार वर्ज्य करायचं आहे, कोणीच ती स्वामीसेवा म्हणजे ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार आहात त्या दिवशी तुम्ही स्वामीसेवा करायची नाही आहे. तर बघा, मांसाहार करून स्वामीसेवा तर अजिबात करायचं नाही. तुम्ही ज्या दिवशी मांसाहार करणार आहे त्या दिवशी स्वामीचरित्र ग्रंथाकडे बघायचं पण नाही आहे. श्री स्वामी समर्थ मंत्राचा पण जप करायचा नाही. आता अखंड नामस्मरण करायला कुठेही नियम नाही. याचा अर्थ असा नाही की मांसाहार करून आपण नामस्मरण करू शकतो, हे पूर्ण चुकीचं आहे. तुम्हाला जर मांसाहार करायचा आहे तर महिन्यातून एकदा दो एकदा करता, दोनदा करता, त्या दिवशी स्वामीचरित्र सारामृताकडे बघू पण नका, वाचू पण नका. मग पण ते जे खरंच अडचणीत आहेत, जे दुःखात आहेत, ते त्रासात आहेत, त्यांनी नित्यसेवेला सुरुवात करा. नित्यसेवा तीन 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 अध्याय आणि अकरा माळी क्रमशः म्हणजे अकरा माळी नामस्मरण करा. आम्हाला अकरा असं असं होतं ना की बाबा अकरा माळी आम्हाला करणं शक्य नाही आहे, तर महाराजांसमोर दहा मिनिट बसून श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा आणि सुरुवात करा. म्हणजे कसं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तुम्ही करा. अकरा माळ शक्य नसेल तर दहा मिनिट ते सुद्धा तुम्ही हे केलं तर चालेल. आणि ज्यांना अकरा माळी शक्य होत असेल तर ते सोन्याहून पिवळं. दहा मिनिट माझं सगळं कटकट, भांडण, त्रास, दुःख बाजूला ठेवून ते दहा मिनिटं फक्त मी आणि माझे स्वामी एवढाच विचार करायचा आणि आपल्याला अकरा माळी जप करायचा आहे. बघा, बाकी जगाच्या पाठीवर मला काहीच देणं घेणं नाही असं करून आपल्याला स्वामींच्या समोर बसायचं आहे. तर बघा, आपण कधी कधी ट्रॅव्हलिंग करत असतो तर आपल्याकडे स्वामींची पोथी नसते किंवा आपलं आपली नित्यसेवा चुकेल असं आपल्याला वाटत असतं. तर बघा, तसंही काही नाही आहे. तर आपण गुगल गुगल प्लेवरून श्री गुरुपीठ ॲप आपण डाउनलोड करू शकतो आणि गुगलवरून आपण स्वामी चरित्र सारामृतची पी डी एफ पण डाउनलोड करू शकतो. पण जर गुगल प्लेवरून स्वामी श्री गुरुपीठ हे जर तुम्ही ॲप केलं तर त्याच्यामध्ये सगळं आहे. म्हणजे ज्या आरत्या आहेत त्या आहेत, जे काही मंत्र आहेत ते पण आहेत, बाकीचे स्तोत्र आहेत, हे सगळं तुम्हाला त्या एका ॲपमध्ये भेटून जाईल. त्याच्यामुळे तुम्ही ते ॲप इन्स्टॉल करून घ्या आणि तुम्हाला नित्यसेवेसाठी किंवा जर पोथी नसेल, कोणाकडे कोणी बाहेर राहत असेल त्यांच्याकडे पोथी नसेल तर ते तुम्ही त्यातून वाचू शकता. जर समजा तुम्ही कुठे बाहेर आहात तर तुम्ही ते तिथे वाचू शकता किंवा तुमच्या जवळपास केंद्र असेल तर तिथून सुद्धा तुम्ही स्वामी समर्थ सारामृताची पोथी तुम्ही खरेदी करू शकता. ते छोटे छोटे आहेत अध्याय, तुम्ही क्रमशः तुम्ही गाडीत वाचा, तुम्ही ट्रॅव्हल करताय ट्रेनमध्ये, गाडीत बसलायत, रिक्षामध्ये, अगदी कुठेही स्वामी चरित्र सारामृताचं पठण तुम्ही जर केलात तरी चालेल. केंद्रात जात असेल, जर तुम्ही दत्त मंदिरात गेलात तर तिथे सुद्धा तुम्ही पठण करू शकता. जर तुम्ही ऑफिसमध्ये असाल, लंच टाईम असेल तर तुम्ही आधी ते वाचून मग जेवण करू शकता. नामस्मरण अकरा माळ शक्य करणं होत नसेल तर तुम्ही एक माळ जरी केला तरी चालेल. तर बघा, जरी तुम्हाला तसं होत नसेल, जर तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये आहात, प्रवास करत आहात, तर त्याच्यामध्ये गाणे ऐकण्यापेक्षा श्री स्वामी समर्थ हे ऐकायला किती सोपं आहे. बघा, कुठलाही नियम नाही. सांगा बरं काय सांगितलं, कांदा लसूण वर्ज्य करायचं आहे, ब्रह्मचार्य पाळायची गरज नाही आहे, कांदा लसूण वर्ज्य करायची पण गरज नाही. फक्त जेव्हा तुम्ही मांसाहार करणार असाल तेव्हा तुम्हाला स्वामी सेवा थांबवायची, तो दिवस तुम्ही स्वामी सेवा थांबवू शकताय. नित्यनियमा नित्यनियमाने स्वामी सेवा करून बघा, तुम्हाला अनुभव नक्कीच येईल आणि अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, कारण मला सुद्धा खूप अनुभव आले आहेत स्वामींचे. त्यामुळे तुम्ही नित्यसेवाही करून बघा, त्याचे त्याचे तुम्हाला अनुभव नक्कीच येतील. आणि बघा, कधी कधी रविवारी पण घरात मांसाहार करतात, तर तुम्ही जर घरात तुम्ही खात नसाल आणि घरातले खात असाल तर करून द्या, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण जेव्हा तुम्ही तुम्ही स्वतः मांसाहार करणार असाल किंवा जी व्यक्ती वाचणार आहे ती मांसाहार करणार असेल तर त्या दिवशी स्वामी सेवा तेवढी करायची नाही आहे, म्हणजे नित्यसेवा जी आहे ती करायची नाही. तर बघा, आज मी तुम्हाला नित्यसेवेचे आणि तुमचे जे आयुष्यात प्रश्न आहेत त्याच्यातून स्वामी कसेच तुम्हाला मार्ग दाखवतील किंवा ते कसं स्वामी दूर करतील ह्याच्याबद्दल सांगितले आहे. तर तुम्ही नित्यसेवा करून बघा, तुम्हाला अनुभव नक्कीच येतील. तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.